हॅलो. तर काल आणि आज आमच्या डिपार्टमेंटला आमची परीक्षा होती, फायनल एक्झाम. हां, म्हणजे प्रॅक्टिकल ना, थेअरी अजून व्हायची. रिटर्न परीक्षा अठ्ठावीस, एकोणतीस, तीस मेला. ॲक्च्युली एव्हाना आम्ही फ्री झालो असतो आणि उन्हाळ्याच्या सुट्ट्या मिळाल्या असत्या, पण आम्हाला सगळ्यांच्या परीक्षा झाल्यानंतर स्लॉट मिळतात. सो आमचं कायम असंच असतं की मे एंडला वगैरे परीक्षा असतात आमच्या. तर आम्हाला परीक्षेत काय असतं, आता तुम्हाला असा बेसिक प्रश्न पडणं साहजिक आहे. तर आम्हाला परीक्षेत काय असतं, प्रॅक्टिकल जे असतं त्याच्यात दोन दिवस आम्हाला दिलेले असतात. पहिल्या दिवशी तुम्ही प्रोजेक्ट सबमिट करायचा, म्हणजे आम्हाला जी नाटकं आहेत, लेखक आहेत त्याच्यावरती. अभिनय हा विषय, त्या अभिनयातलं तुम्ही काही घेऊ शकता. वास्तवदर्शी अभिनय असेल, उत्स्फूर्त अभिनय असेल, नवरस असेल किंवा आणखीन काहीही असेल. अभिनयाशी रिलेटेड जे विषय आहेत पोर्शनमध्ये ते तुम्ही घेऊ शकता. आणि तिसरा विषय दिग्दर्शन असा आहे. मागच्या वेळी सर्टिफिकेटला असताना आम्हाला तिसरा विषय हा रंगमंच तंत्र म्हणजेच थिएटर टेक्निक होता, आणि आता आम्हाला तिसरा विषय हा दिग्दर्शन. मग दिग्दर्शन कसं करावं, काय करावं, दिग्दर्शनात काय असतं, कसं असावं, या सगळ्या गोष्टी आम्हाला त्याच्यात होत्या. मग त्याच्याशी रिलेटेड कुठल्याही एका विषयावर आपण प्रोजेक्ट करायचा. बरं, दुसऱ्या दिवशी एकांकिका सादर करायची असते, म्हणजे ग्रुप प्रोडक्शन. आणि पहिल्या दिवशी प्रोजेक्ट सबमिशनसोबत सोलो परफॉर्मन्सेस असतात, म्हणजे दोन किंवा तीन पॅरेग्राफ पाठ करायचे आणि समोर जे एक्सटर्नल परीक्षक आलेले असतात त्यांच्यासमोर आपण तो परफॉर्मन्स सादर करायचा आणि ते आपल्याला त्याच्यावर मार्क देतात, आपण दिलेल्या प्रोजेक्टवर प्रश्न विचारतात. तर कालही हेच झालं. पहिला नंबर माझाच, कारण ऑब्व्हियसली आडनाव बीपासून चालू होतं, म्हणजे रोल नंबर टू असणार किंवा दोन. सो मलाच पहिल्यांदा जायला लागतं. मी गेले, माझे दोन सोलो परफॉर्मन्सेस मी केले आणि त्यानंतर मला त्यांनी अनेक प्रश्न विचारले आणि त्यांनी मला सगळ्यात भारी एक गोष्ट सांगितली की तुझं या क्षेत्रात खूप खरंच खूप मोठं करिअर आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुझे डोळे फार बोलतात. मला आजपर्यंत आई वगैरे म्हणाली होती की तुझे डोळे फा फार बोलतात, किंवा बाबा म्हणाले होते. आता घरच्यांनी सांगितलं म्हणजे आपण फार काही इतकं मनावर घेतोच असं नाही ना. सो त्यांनी सांगितलं, मला इतकं असं कळलं की अरे हो का. आणि मग मला असं वाटायला लागलं की रिअली I stocks. बरं ते जाऊ दे. सो त्यांच्या कॉम्प्लिमेंट्स, त्यांनी दिलेल्या मला ज्या छान काय म्हणतात एक सजेशन्स असतील ते सगळे मी मनापासून जपून ठेवले. मी त्यांना माझं पुस्तक दिलं, कारण त्यांनीच मला प्रश्न विचारला, तू लेखन करतेस? म्हटलं हो करते. मग मी त्यांना टॉवेल आणि इतर एकांकिका हे पुस्तक दिलं आणि त्यांना सांगितलं की तुम्ही बघा वाचून, काही सजेशन असतील तर मला कळवा.
त्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही म्हणजे आज आमचा ग्रुप परफॉर्मन्स होता, सोनाटा, महेश एलकुंचवार लिखित दीर्घांक. ॲक्च्युली हे नाटकच म्हणावं लागेल, कारण ही एकांकिका नाही, दीर्घांक नाही, हा आहे एक नाटकाचा भाग. म्हणजे आम्ही सुरू केले ना तर मला संपायला दोन पावणे दोन तास लागले बरोबर. म्हणजे परीक्षकांनी घड्याळ लावलं होतं आणि बरोबर पावणे दोन दोन तासांनी आम्ही ते संपवलं. हां, ॲक्टर ॲक्ट्रेस म्हटल्यावर आधेमध्ये थोड्या वर खाली गोष्टी होणार, पण आजचा माझा त्यातला मनीषा हा जो रोल होता तो प्रत्येकाला आवडला. म्हणजे मी दंगेखोर असणारी ऋतुजा तिथे एकदम गंभीर, एकदम शांत आणि माझ्या अपोजिट भूमिका मला साकारायची होती आणि ती मी साकारली, मला ते बेरिंग पकडता आलं. हे जेव्हा परीक्षक म्हणाले त्यावेळेला दोन्ही दिवसांच्या परीक्षेचं कष्टाचं केलेलं चीज झालं असं वाटलं. सो अशा तऱ्हेने प्रॅक्टिकल तरी संपली. आता पंधरा दिवस आहेत, त्या पंधरा दिवसात रिटर्न एक्झामची तयारी करायची आणि त्यातही क्रॅक करायचं. थोडक्यात काय, तर माझी यावेळी इच्छा आहे की I want to fly with good colours, good marks. So बघू, मार्कांवर काही अवलंबून नसतं हे मीच म्हटलेलं आहे, मलाही माहिती आहे, पण तरी कुठेतरी एक सुप्त इच्छा असू शकते ना. सो माझी तशी आहे. सो तुमच्या कॉलेजमधल्या, तुमच्या शाळेतल्या परीक्षा कशा असतात हे मला नक्की सांगा. आणि ऑब्व्हियसली आत्ताच नुकताच दहावीचा रिझल्ट लागला, तर तुम्हाला अभ्यास करताना कशा कशा गोष्टी केल्या किंवा तुम्ही किती किती तास अभ्यास करायचा, मग तुम्ही स्टुडियस आहात की नाही हेही मला सांगा. Okay, bye.